हाय, मी दीपाली झांबरे, आयुष दीपा यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आज ज्येष्ठ गौरी आव्हान आहे, म्हणजे आज गौरी येत आहेत घरी सगळ्यांच्या. आमच्याकडे सासरी गौरी आहेत, पण मी पियुष आजारी असल्यामुळे जाऊ शकले नाही. पण ते शेजारी पाजारी सगळ्यांच्यात हळदी कुंकाला मी गेले आणि तिथं प्रत्येकांच्या घरी कशा कशा पद्धती होत्या प्रत्येकांचा मी व्हिडिओ बनवला आहे आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. Thank you.
असंच ठेवायचे हे.
हा, आता ती बांधता येणार नाही. वरती ठेवा डोक्यावरच मग. हा, तसं.
चप्पल काढ, चप्पल काढ.
पियुष, चप्पल इकडे.
पलीकडे ठेव बा.
मी गावाकडे जातो, ते नाही तेच इथं. गावाकडे गेला मला वाटलं या आमच्या ना.
हां हां.
दरवर्षी नसते तर.
नाही, असतो की.
असते तर नसते.
होतो.
दोरे घ्यायला येतो तुम्ही?
हा, नसते महालक्ष्मी.
गेल्या वर्षी यांच्यात आम्ही व्हिडिओ काढले होते, मी स्वराले.
दोर घेताना काढलं.
होते नाही होतं.
नसते तर.
जेवायच्या दिवशी जाते मी. 2 वर्ष झालं जेवायच्या दिवशी चालले.
मग तिथं कोण असते करू लागायला?
बहीण नाही, बहिणीची तो ती करते. हां.
साड्या नेसवा.
गणपती पण असतो ना? गणपती.
गणपती आणलं नाही का?
गणपती राहिलाय का गो? छोटा आहे काय?
देवरात
देवारातला. हां.
देवरापाशी असेल आता.
Happy birthday.
असं आहे का?
हम्म.
मग केक कापा, मग करू.
श्यामलताईचा.
कुणाचा?
श्यामलताईचा बर्थडे.
पार्टी आता.
परत घातली काय वरून?
काय?
बिंदी वरून घातलेलं का तसंच आहे?
नाही, तिथं बीळ आहे ना त्याला खोसायला. हा.
मागं
आरती कुठे इथंच करावं होय.
आरती आत का?
विजन कापूर वारण. वारण कापूर विजन म्हणलं आताच.
झालं का? असंच असतंय का?
दरवर्षी करतो पण लक्षात येत नाही, काय ना काय विसरते गडबडीत गडबडीत काय ना काय राहतं.
सांडल मागं सरक प्रणय. वाजवा.
धर हे.
आता बघा, आता आम्ही आणले बरं का, किती पार
दोन्ही हाताने धर जाबून.
आतमध्ये ठेवले का?
देवापाशी ठेवा.
तुम्ही छाप मारा, मी ताट घेते. आमच्या तिकडे माहेरी पण तसंच असतं. संक्रांतीला.
संक्रांतीला, हा, ते.
हा, तसंच. आधी पहिल्या इथं दोन माळा.
तिकडं तोंड करू ना.
म्हणा की लक्ष्मी.
आली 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 काय?
लक्ष्मी.
आली आली लक्ष्मी आली.
आली का लक्ष्मी?
आली.
कुणाच्या पायी म्हणा की.
कुणाच्या पावलाने सांगा की, कुणाच्या पावलाने?
सोन्याच्या पावलाने.
काय मागते?
धन दौलत
मम्मी म्हणा की. काय मागते?
धन दौलत.
आली आली लक्ष्मी आली.
आली नाही, आली का लक्ष्मी?
आली का लक्ष्मी? काय घेऊन आली?
कशाच्या पावलाने म्हण.
कशाच्या पावलाने?
सोन्याच्या पावलाने.
काय काय घेऊन आली?
काय मागते?
काय मागते?
समाधान, पाऊस पाणी, गुरंढोरं.
पाऊस पाणी भरपूर आहे बाई.
पहिला मुलांना आरोग्य.
ते पाहिजे.
नवऱ्याला आयुष्य, लेकीला आयुष्य, नातवंड आयुष्य.
किती कोणते करायचं मग?
मी म्हणते तुमचं मीच म्हणते, ह्यांचं बी.
आली का लक्ष्मी?
थांबा थांबा थांबा.
एक जण पुढे जा. ए सर गाबीत नाही.
इथे पोरांनी सांडलं वाटतं.
आली का लक्ष्मी?
आमच्या आजीबाई म्हणजे तुम्ही
इथे काय?
नाही ना, एवढं माहिती नाही ना आम्हाला.
पुढच्या
खूप पाठवलेली रांगोळी काढली बघ.
काढली ना मी 5-6 रांगोळ्या पाठवल्या काकूंना.
भारी केलं.
काल छान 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 आल्या होत्या. गौराई आल्या सोन पावली. मी स्क्रीनशॉट मारून ठेवलं होतं, म्हणलं काकू रांगोळी हमखास काढणार, मग पटकन त्यांना पाठवलं.
गेटमध्ये साडी अडकली आता, गेटमध्ये अडकली.
पोरींनो इकडे या. ए गँग इकडे इकडे, एका बाजूला इकडे या सगळे.
घेऊ का आरती?
हम्म.
फॅन बी लावायचा नाही.
ते हे विचारलं समय धरावं.
चालू आहे का?
हात थरथर कापतोय आज.
जेवण केलं नाही का?
उपवास असतो ना.
हा.
संध्याकाळी.
मग फराळ पण नाही का केली?
एक ह्यांचा स्वयंपाक वेगळा, ही स्वयंपाक वेगळा.
उरकेपर्यंतच एक दोन होते.
ह्यांचं वेगळंच भाजी चपाती.
दरवर्षी वातावरण एक दिवस आधी किंवा दुसऱ्या दिवशी व्यवस्थित होतंय, पण ज्यावेळेस गौरी घ्यायची असते, जेव्हा चांगल्या बाया नटून आलेल्या असतात ना, बरोबर गरम व्हायला चालू होतंय.
पाऊस हो.
चांगली जिरवते वातावरण. मेकअप केलेला सगळा घालून टाकतंय. आज पाऊस नाही बरं आहे. ते पाऊस आल्या असल्यावर जास्त गरम होत नाही ना, जास्त थंड वाटतं आहे की नाही?
पण लई होते राडा.
हा, ते होतच. किचकिच किचकिच.
मला आता श्यामला राणी.
आधी गणपती बाप्पा.
करा सुरू.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मंगलमूर्ती कामनापूर्ती. जय देव जय देव. भारी तुझे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरी शर्वर दे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवने पाता लिंगनानंद पूजन भावे वाणीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या जगदं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
कपडे बदलती. होय.
ते उद्या येणार.
घेता ना.
अरे आता डोक्यावर नसतं तर खांद्यावर असला बस झालं की.
कुठे गेली? वाजव की ताट.
हळू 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 जुई हळू. समोर काय म्हणते? नाही नाही, काय म्हणते ऐकायला.
आली का लक्ष्मी? कशाच्या पावलाने?
काय मागते? आली का लक्ष्मी? सर्व काय मागते? कशाच्या पावलाने? आली का लक्ष्मी म्हणजे? आली का लक्ष्मी?
हो.
कशाच्या पावलाने? लक्ष्मी आली का? कशाच्या पावलाने? काय मागते? आली का लक्ष्मी? आली.
अरे.
आमच्या पोरीच्या बरोबर.
झालं की बसली आता देवी नाही. आता देवी बसली आता नाही.
आमची मोठी गाव बसते का छोटी गाव बसते? मोठी गाव बसते का छोटी बसते?
चाललंय काम तुझं, आज झोप होय.
आरती घ्या.
जेवणाचं नाही बाई, अजून जेवण करायचंय.
तिथं पुस्तक आहे बघा आरती. मम्मी नुसतं आरती करायचं त्या आणि निरंजन ठेवायचं त्यांना.
तिला असं लय मला तसं झालं मग अशी. मला
एक चालते, तीन चालते.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन काम.
गाणे लोटांगण म्हणजे होय. गाणे लोटांगण म्हणजे असं बोलणं.
नाही नाही नाही, बस बस.
वंदनी चरण डोळ्याने पाहिलं रूपच.
वा वा वा.
मला माहित नाही काय.
तू आरती दुसरं काय?
दे
इकडं, दे इकडं. सोडा.
ते ठेवायला चालली ती गं. काय तरी म्हणायचं असतं.
राणी शामर कुठं आहे? राणी शामर कुठं आहे?
आणायला काय?
आतल्या घरात आहे का?
आज म्हणजे साडी घालून
म्हणजे भारतीय जनता पार्टी इकडं सगळं काँग्रेसवाले, शिवसेना.
गेल्या वर्षी आजारी होती का?
मग ठरवून गेल्यात त्या, ठरवून गेल्यात त्या.
पहिली आहे माझी.
कलर पट्टा वेगळा आहे होय.
श्रीखंडच्या वेळेस.
किती मस्ती करतोय.
काहीतरी
सगळ्यांना हळदी कुंकू लावतो मी आणते बाहेर सांगून मी. हां, गौरीच्या मम्मीच्यात पण जायचंय. हा.
हा, म्हणतो या लगेच. झालं का त्यांचं?
झालं झालं.
किती काय पडले?
काम इम्पॉर्टंट आहे ते.
त्याला काय ना.
जा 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 बाप्पा.
चला.
हे आमच्या घरी सगळ्यांनी उद्या या बरं का ग. आता बोलवलं असतं, सगळा पसारा अजून चाललंय, सगळा हॉल भरलाय.
पाईप मध्येच का आलाय?
ह्याचा
काय राहिलं?
पाईप हा.
पाण्याचं.
पाणी.
आता वारं सुटायला लागले, आता पटकन आवरा, वारं सुटायला.
होत असतो, वय झालंय.
<laughs> पाईपचा का तुमचं?
पाणी विसरलं म्हणलं, होत असतंय, वय झालंय. आज बड्डे हो श्यामलताईचा. हॅपी बर्थडे म्हणा.
हो, हॅपी बर्थडे लक्ष्मी.
जेवायला थांबा.
अच्छा,
जेवण आहे आज. थांबा इथं.
नक्की का?
आज आज असं बॅ तसं बी कुठल्या सवाशीला जेवत म्हणणार होते रे.
म्हणूनच म्हणलं सगळे थांबा.
सगळे परवडतात का बघा त्यांना.
असं विसरलं का?
नीट बघा तुम्ही.
कुठल्या सुमी भांड्या? कुठल्या आमच्या शेजारी?
घेतलं का आधी? छकुली वेळ कशाच आहे? तुम्ही आमच्याकडे गेलता काय बोलवायला? कशाला बोलवलं?
साबण काय प्यायचं?
आई
आजच्या दिवस करून त्या म्हणलं ते.
पाठवायला लागली ती.
आजच्या दिवस करून त्या.
बोलवणं करते बाय.
तुम्ही खाली बसा गुडघ्यावर. राणीताई, खाली बसा, गुडघ्यावर खाली बसा.
तुम्ही दिसत नाही.
हा, अर्ध दिसण्यापेक्षा पूर्ण दिसू द्या. शांत बस.
बघा.
चालले.
माझ्या अजून शेवंतीचं झाडाला राहिली.
अयो, हे आमच्या नवऱ्याने.
तुमच्यात पण सुगडाचे असतात ना?
आमच्या नाही, पुढच्या वर्षी नवीन घर, नवीन लक्ष्मी.
सासूबाईकडे असतात त्यांच्या. बाळा इकडे, चप्पल इकडे काढ, चप्पल इकडे काढ.
हा.
त्यांनी अंगावर काय काम घेत नाही.
आता पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी आता भाऊजाईला सांगून ठेवलंय. ह्या वर्षी निवांत आहे, पुढच्या वर्षी मला सगळं द्यायचंय. हा, मला म्हणते तुमचा भाऊ आणि तुम्ही, म्हणलं त्याच्यापाशी काय आहे?
अहो, आता ऐकलं नाही का माझं वय झालं, वय झालं.
आता तर बोललो आम्ही.
अगं बरोबर आहे, मी त्यांना जरा हे करायला लागले तर बोलतात. मग पोरं माझी लय भारी येते. आहे की नाही का? तिला पण नाही तर विचार.
उठा बाहेर या.
मम्मी आली, कधी आली? तू गेलती का? मी म्हणलं गावातच गेले.
हा.
आमच्या
खाली पण एकदा बसायला लागतंय.
हा, बाया बसल्या असतील चार बोलायला.
होय.
इकडे आला परत चालू कर.
हा, असू दे बरं.
मोठ्यांदा बोला.
काय
काय झालंय? लवकर यायचं खाली.
करायचं आहे ना.
टाळ्या वाजवायला या. या लवकर, या, या.
काय घ्यायचं?
खेळा खेळा गुड्या बेल आणखी लिपस्टिक तेवढी दे बाई मला थोडी. आवडली मला.
खानाच वाढायला लागले तुम्ही.
इकडे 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 इकडे. खंडू वाजव.
लक्ष्मी आली कशाच्या पावलाने? लक्ष्मी आली कशाच्या पावलाने?
धन संपदा घरच्या धन्याला.
लक्ष्मी आली कशाच्या पावलाने?
आता इथनं जाऊ की, एकच राहिलं गौरीच्या मम्मीचं घर.
हा.
एकच राहिलं घर.
कवटाळ काकूंच्यात जाऊ आणि मग झालं, संपलं. आणि मी ठेवते माझं.
ज्याने त्याने आपलं काम घेतलं.
वाजवा वाजवा.
सर्व चालू.
काकी सापडली हो, काका नाहीत.
होईल की पटपट, का नाही होणार?
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
पूजा आरती इथंच करायची.
बस की इथं.
येऊ द्या.
जे बनायला
विचार
तिरकी झाली सळ तर.
डोक्यावर कसं काय ठेवले तर? काय आमच्या डोक्यावर पुढं गळ्यात ठेवायचे असते तो.
गळ्यात घाल.
आरती एक कमी करायची काय? तीन झाल्या हो.
नाही, ती तुपाची आरती ठेवावं लागते कडला.
तीन झाल्या पण आरती.
तुपाचीच एक ठेवा.
तू तिथं पाटावर काढून ठेवा की खाली तापावर.
तुपाची राहू द्या, तेलाची काढा.
अहो पाटावर काढून ठेवा, पाटावर, खाली नका ठेव.
अगं कापून लय दिलंय पहिलं.
ठेवा एका बाजूला. हा राहू द्या.
शेवटी आता पोरीला आपलं करायला लागते काय तर काय करायचं.
मला एक डिश आणतात की ठेवून आत ठेवते. तोपर्यंत लावला हळदी कुंकू. आरती हो, उठून उठून बस की नको.
बस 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 ताई, हळदीचं कुंकू येते.
त्या डिशमध्ये तो त्या डिशमध्ये तुपाची वाट ठेवा आणि ती आत ठेवते देवापाशी.
हा, ठेवते आतवर.
देवापाशी. हा थांब जरा 5 मिनिट. अगोदर गणपतीची करायची आरती.
मम्मी, मम्मी, म्हणून मी दोघी बसतो.
आरती घरात करायची नाही आमच्या घरात. ते ओवाळे जाऊ
अहो आगा हात लाव, हात लाव, एक तरी आधी राहू दे, हात लाव.
हवेनं ग जास्त वारं सुटायला लागलंय त्याच्यामुळे
कापूर लावा.
तांदूळ ठेवा आणि तांदळात कापूर लावा. हो तांदूळ ठेवा.
आरती इथंच चालू की नका हात घेऊन करायची. आत करू की वारले सुटले.
असं ते वारं जास्त सुटायला लागलं.
त्यांच्या बाहेरच करतात, कशाला उगाच काय.
जे ते रीती रिवाज आहेत ते करा, नका बदलू. वारं सुटलं तर सुटू द्या.
हळदी कुंकू लावून मग आरती करते का?
हा करा की, लावा.
कापूर लावा लागेल.
हो का?
सौम्य पण आहे का? सौम्याला नाही.
बसा बसा बसा.
म्हणजे पटापट होतंय हो, वारं सुटतंय जास्त त्याच्यामुळे.
बाईसाहेब आमचे पदर कधी नीट
पियुष इकडे ये, पियुष रे बाळा. या.
हम्म.
तोपर्यंत तुम्ही आरती करताना वाजवायचं. बस इथं. वर जाऊ नको. या रुचा इकडं. पडत चाल.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कंठी ओटी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओटी माती, जय देव जय देव. फळात गौरी तुझा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रणझुणके पोळे चरणी घागरा.
बाप बाळी बेल मोत्याची कळी, कुरळ्या केसांवरी शोभे मोत्याची जाळी, लक्ष्मी आई आली ओवाळली कापुराने, पायात पैंजण हिंडती सारी कोण, माता खेळवितानी पाळ बाळ, लक्ष्मी आई आली.
ए
मला पण
लक्ष्मी आली. कोणाच्या पावलाने? सोन्याच्या पावलाने. लेकराबाळांच्या पावलाने. लक्ष्मी आली. धन दौलत संपत्ती लक्ष्मी आली. मुलांना आरोग्य. हा. मुलींचं लग्न, मुलींचं शिक्षण, मुलांचं लग्न, मुलींचं शिक्षण.
झालंय झालंय, तिथं ठेवायचं.
अगं, आडवा धरायचा मोबाईल.
पाय दुखायला लागले लय. खवळ्यात असते ते जमत नाही असलं.
तुम्ही शिका की.
म्हणजे पुढच्या वर्षी करते म्हणले की.
हा.
पुढच्या वर्षी करते.
बघा, सुनाला शिकायचं म्हणतात काका.
मुद्दा म्हणाले हे गा तुला माहित नाही. वाऱ्या धरा. मला नाही होत.
असं येऊ ना मी मागणं.
तुम्ही पुढे जायचं. काकू मात नाही ठेवल्या काकू. हा, आता गाव आ.
लक्षात राहत नाही.
म्हणा की.
तुम्ही म्हणा, कशाच्या पावलाने? कशाच्या पावलाने? तुम्ही म्हणा. लक्ष्मी आली.
जास्तच वेगळं.
कशाच्या पावलाने? तसं नसतं.
काय म्हणते? हा,
हा, त्यांनी तुम्ही नाही, तुम्ही नाही.
लक्ष्मी आली.
कशाच्या पावलाने?
लक्ष्मी आली.
आली की बाय.
कशाच्या पावलाने?
घरच्या धन्याला आली की बाय, सोन्याच्या पावलाने.
गणपती दोन दोन आहेत काय?
हो, यावर्षी दोन आहेत. काय?
गणपती.
हा, ते आमचं.
होय.